सगळ्या गोष्टी तुलाच देवाने समजावून पाठवलंय ना.
ऑब्विसली यस, मला यस मला टाइमपास, काहीच काम करत नाही.
तुला जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
आय्या किती खोटं.
खूप मेहनतीने तिला उठवलंय मी आता. आता
कोणाची आठवण येते? खरं खरं बोल, कोणाची आठवण येते?
Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या Youtube चॅनलमध्ये.
चॅनल मध्ये
तर आजचा विषय असा आहे की आज आम्ही चाललोय, श्रद्धा आणि मी चाललोय शिवाज्ञाचा Aadharcard काढण्यासाठी.
Aadharcard काढ.
ॲक्च्युली आमचा हा मागच्या वीकपासून प्लॅन झाला की Aadharcard काढायचं आहे काढायचं आहे, पण लास्ट वीक माझी मॉर्निंग होती, त्यामुळे आम्हाला काही पॉसिबल झालं नाही. तर आज फायनली सुट्टी आहे मला, तर मी आणि श्रद्धा चाललोय शिवाज्ञाला घेऊन Aadharcard काढण्यासाठी.
आणि सुट्टीच्या दिवशी तुझं काय ना काय आपलं काम निघतच, असं त्याला असं हा
येस, सुट्टीच्या दिवशी मी काही ना काही, मी लास्ट ब्लॉग लास्ट ब्लॉगमध्ये सुद्धा बोललो होतं की सुट्टीच्या दिवशी मला नो सुट्टी, ते ऑफिसला सुट्टी पण घरी कधी सुट्टी नसते मला या गोष्टीसाठी.
रेस्ट <laughs> भेटत.
तर आता तिचं Aadharcard वगैरे काढायचं आहे. Aadharcard काढल्यानंतर मग आपण जाणार आहे श्रद्धाच्या कॉलेजला, थोडंसं काम आहे, मग ते काम करून येणार आम्ही घरी पुन्हा. तर आम्ही आज दिवसभरामध्ये काय काय करतो, आजची रुटीन आमची कशी आहे आज तुम्हाला दाखवतो. I hope की हा खूप खूप इंटरेस्टिंग ब्लॉग होणार आहे. तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा, खरंच खूप मजा येणार आहे ब्लॉग बघण्यासाठी. तर चला आता मी निघतो, भेटूयात आपण पुढे.
मम्मी काय करत आहेस तू?
शिवाज्ञाचं हे बर्थ सर्टिफिकेट.
आहे
व्हिडिओज बघतेस तू?
हो.
कसे वाटतात तुला व्हिडिओज?
छान.
छान भांडतोय बघा माझ्याशी, प्रत्येक गोष्टीमध्ये भांडतो.
काय भांडत नाही मी, हिला लहान लहान गोष्टी समजून सांगाव्या लागतात, हिला लहान लहान गोष्टी सुद्धा कळत नाही.
हा जसं की हा बरोबर, सगळ्या गोष्टी तुलाच देवाने समजावून पाठवल्या ना.
ऑब्विसली यस, मला यस मला समजवलं देवाने, म्हणून मी तुला
शांत शांत, राग कमी कर.
एक काम तर व्यवस्थित कर धडवर.
येतं मला काम करता, कळलं ना?
काय काम केलं तू धडवर? मावशी काय काम केलं हिने?
सगळ्या गोष्टी येतात,
हिला एकतरी काम जमते का?
सगळ्या गोष्टी येतात मला.
दाखव ना मावशीकडे, दाखव ना.
आता काम करायलाच पाहिजे सध्या तुला.
हा, टाइमपास टाइमपास काम करते, काहीच नाही, फक्त मोबाईलवर टाइमपास, काहीच काम करत नाही.
आता छोट छोटी आहे आता, सगळं तुला काम करायला पाहिजे. बाहेर जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
आय्या किती खोटं बोलते मावशी. तू आज एक तू आज
ते मी
बघितलं तुम्हाला?
आलीयस. मम्मीला विचार. मम्मी
आता आई आई तर हाच बोलणार
आता आज मम्मी आहे, आज मम्मी आहे, आता मम्मी आहे, मग नंतर तुलाच कळायला
ना, एक मिनिट मम्मी,
आता, आता ना, आता मम्मीचीच बाजू घेतात बघा तुम्ही, मला माहित आहे ना.
लागेल. मम्मी काम करते म्हणून मम्मीची
मम्मी इकडे लगेच
खरं खरं बोला हा,
बाजू घेते
लगेच.
कॅमेरा खोटं बोलायचं नाही, सर्व दिसते.
मम्मी खरं सांग, मी तुला मदत करते की नाही?
खरं हा, कधी गेली सांगा, कधी गेली, कधी गेली, कधी गेली?
कर. हो, करते करते, थोडीफार हेल्प करते ना थोडी. नाही का कधी मी येते हो, सगळं काहीच मदत करत नाही.
काहीच करत नाही. मी स्वतः असेल तेव्हा पण काही करत नाही.
आय्या तिघे माझ्यावर टपले.
हा, मी असेल तर पण काही करत नाही.
नाही नाही नाही, मी असताना करते थोडं.
काय नाही, तुम्ही खोटे बोलू नका.
नाही नाही नाही, करते मग पैसे
बघा
पहिली गोष्ट, तू मला का आत्ताच ओळखतोस का? तर मला सांग, तर मी घरी काम नाही करत?
घरी करते मी, इथे नाही करत ना आई.
करते.
करते, थोडंफार करते.
मग तुम्ही मला त्या दिवशी का बोलले काहीच काम करत नाही?
मग माहेर कशाला असतं?
एक मिनिट, त्या दिवशी मला का बोलले? आता कॅमेरा समोर का खोटं बोलतात तुम्ही?
नाही नाही, खोटं नाही बोलत.
मग त्या दिवशी मला का म्हणजे
खरं बोल, करत नाही मी तेव्हा.
करते करते.
हा खरं बोल ना.
करते, पण इथे नाही करत ना, प्रॉब्लेम तो आहे मला.
हा,
इथे गेलं पाहिजे.
तुला नेहमी सगळ्या गोष्टीमध्ये माझ्या प्रॉब्लेम असतो. मम्मी काय वाटते तुला या गोष्टीवर?
काय नाही, आता मुलगी आहे तर आई सांभाळ.
आता
हा, हमेशा बाजू घ्या तुम्ही तिची,
<laughs>
कधीच बाजू घेत नाही माझी आई, आणि तुझीच बाजू घेते हमेशा.
आहे, मी साहिलची पण बाजू घेते.
किती किती रड्ड्यावर आला मग हर, किती रड्ड्यावर आला.
कधी तर नाही घेत.
खरं ते खरं, साहिल बाजू घेत नाही मी. घेते.
नाही, तुम्ही तिची कधी कधी बाजू घेतली?
तू गेला ड्युटीवर, साहिल गेल्यावर मी श्रद्धाला किती काय काय ओरडते.
झोपल्याशिवाय आता ते उठणं लवकर मुश्किल आहे. गाडीवाले कधी लगेच झोपतेच हमेशा, तिला आता उठवावं लागेल.
शिवा. शिवा
तिचं आता Aadharcard काढायचं आहे, सो त्यासाठी आम्ही आलोय इकडे. पण ती झोपलेली आहे,
तिला उठ.
उठव तिला.
अरे हो बाबा, उठली माझी, उठली कोंडस.
शिवा उठली, उठली, उठली. आता Aadharcard बनणार आहे तुझा वा.
इकडे बघ, इकडे बघ, इथे बघ.
ते बघ,
हे बघ परत झोपली.
खूप मेहनतीने तिला उठवलंय मी आता. आता झोपली नाही पाहिजे म्हणजे झालं. मग आता झोपायचं नाही, तू झोपायचं नाही. आधार कार्ड Aadharcard शिवाज्ञाचा थंब माझा.
लहान आहे ना अजून ती.
फायनली शिवाज्ञाचा Aadharcard काढून झालेला आहे. शिवाज्ञा आता खुश ना? आता झोपू शकतेस तू, झोपू शकते आता.
अरे झोप, अशी झोप, अशी अशी झोप.
झोप झोप. तर आता तर जस्ट आम्ही आता घरी आलोय आपल्या शिवाज्ञाच्या घरी, म्हणजे माझ्या शिवाज्ञाचा Aadharcard वगैरे काढून झाला व्यवस्थित. आम्हाला मला वाटते दोन तीन दिवसानंतर आम्हाला मुहूर्त लागला, कारण की आम्ही आज जाऊ उद्या जाऊ आज जाऊ उद्या जाऊ हेच चालू होतं आमचं, आणि पाऊस सुद्धा असायचा.
आणि पाऊस पण असायचा.
आणि आज तरी पण पाऊस असताना मग आम्ही निघालो. परी इथे दोन तीन दिवसापासून राहायला आलाय, सो तिला पण इथून घ्यायचं आहे सोबत, आणि मग हिला घेऊन आहे ना मग आम्ही जाऊ घरी. आणि बघा आमची मॅडम कशी झोपलाय.
मी काय सांगते पण तुला आठवण येते मम्मीची? तू राहा ना इथे, राहा, आमच्याकडे आवडत नाही तुला?
मी काय म्हणते, इथे बघ परी, तू राहा इथे, आम्ही जातोय.
अरे राहा,
तुला कोण सोडणार आहे? मम्मी सोडणार आहे. मग मम्मीला बोलव घ्यायला.
मम्मी नाही मामी ही.
अच्छा मामी सोडणार आहे, ठीक आहे, मग तू जा मामी सोबत,
मी घेऊन जाऊ तुला, राहा ना.
इथेच राहा, राहा इथेच राहा.
तुला दादाची आठवण येते? मग कोणाची आठवण येते? खरं खरं बोल, कोणाची आठवण येते? मी जायचं हा, कोणाची आठवण येते?
ते ठेव, ते ठेव. कोणाच्या आठवण येते तुला? मम्मीची आठवण येते, ठीक आहे.
पप्पाची नाही येत?
पप्पा व्हिडिओ बघून सांगतील परीला माझी आठवण नाही येत असं.
आणि शिवा मॅडम झोपलेल्या आहेत. चला आता आम्ही परीला घेतो आणि मग आम्ही निघतो Boisar ला जाण्यासाठी श्रद्धाच्या मम्मीच्या घरी. तर आपण आता आपण तिथेच भेटूयात, कारण की परत पाऊस लागलाय आणि मग तेवढं व्हिडिओ काढायला जमणार नाही. सो त्यामुळे आता डायरेक्ट आपण तिकडेच भेटूयात. चलो.
भेटेल.
बाबू झोपलाय.
हो, बाबू झोपला, बाबू झोपवाळूच आहे. परीच्या आजीने परीला खाऊ दिलेला आहे. कधीपासून ती तेच मला आजीने खाऊ दिलं, आजीने खाऊ दिलं,
त्यात कॅडबरी संप कॅडबरी संपवले, आता हे संपवायची तयारी झाली ना.
तयारीत आहे.
तिचं असं मत आहे, दक्ष द्यायचं म्हणजे तिचा भाऊ आहे ना,
ए परी, मी काय सांगते, दक्षला द्यायचं का त्याच्यामधलं? द्यायचं ना?
काही कमेंट करतील आणि सांगतील की श्रद्धा काय कामच करत नाही.
नाही करते काय त्याला दिसते ना तू जेवण वगैरे करते, तुझ्या आहेत ना ब्लॉग त्याच्यामध्ये.
खिमाचा ब्लॉग टाकलेला आणि आपल्याला छान म्हणजे रिस्पॉन्स पण छान भेटलाय. पुढे पण आपल्याला रिस्पॉन्स भेटू दे असाच, आणि गाईज सपोर्ट करत राहा असंच,
कमेंट करून सांगा पुढचा ब्लॉग कोणता पाहिजे, कोणती रेसिपी पाहिजे,
आणि नक्कीच सांगा.
कोणती रेसिपी पाहिजे. तर आपण आता कॉलेजला पोहोचलेलो आहे आणि आता ते कारण की ते जेवायला गेलेत आणि आम्हीच लेट झालो.
थोडं वेट करायला सांगितलंय म्हणून आम्ही
हमेशा आम्ही लेट होतो, कारण की आम्हाला
ते शिवाज्ञाचं पण आपण करायला गेलेलो म्हणून लेट झालो.
शिवाज्ञाचा आम्ही Aadharcard साठी गेलो होतो, सो त्याच्यामुळे लेट झाला. सो ते जेवायला गेले, अजून आम्हाला पंधरा वीस मिनिटं थांबावं लागेल. मग ते आले की मग ते तिचं सर्टिफिकेट, श्रद्धाचं श्रद्धाचं सर्टिफिकेट घेऊन मग आम्ही निघूयात.
तेवढं तू पाणी घेऊन ये.
कॉलेजने ट्रॉफी वगैरे खूप जिंकल्या श्रद्धा.
मी मी मिळवून दिलेत सगळ्या ट्रॉफी.
झालं, संपलं इकडेच. तर आता सर्टिफिकेट वगैरे घेऊन झालेलं आहे, आता मी निघतोय. श्रद्धाला आता काहीतरी खायचं आहे बोलते, तर चला आता आपण जाऊयात काहीतरी खाण्यासाठी. मग ते खाऊन झालं की मग आपण डायरेक्ट मग आता घरी जाऊयात.
हो
तर आम्ही आलोय श्रद्धाच्या फेवरेट हॉटेलला. तिला लोकमान्य हॉटेल खूप जास्त आवडतोय palghar चं. तर चला आता आपण चाललोय मध्ये. तर तुझ्या फेवरेट हॉटेलला आता आपण आलेलो आहे. खुश का आता?
हो,
काय खाणार? व्हेज मध्येच खायला लागणार आहे तुला, कारण की आज असं पण
व्हेज मध्ये पण इथे टेस्टीच असतं. व्हेजच आहे हे, प्युअर व्हेज आहे.
हो, पण खूप क्राऊड आहे इथे.
हो,
इथे सकाळ संध्याकाळ मी बराच म्हणजे सकाळी सुद्धा आलोय, संध्याकाळी सुद्धा आलोय आणि रात्री सुद्धा आलोय, पण हमेशा ते क्राऊड असतच असते. सिरियसली खूप.
जुनं आहे पण टेस्ट तशीच आहे.
पण परफेक्ट लोकेशनला, स्टेशन नियर, स्टेशनच्या बाजूलाच आहे ते.
अच्छा, आता बघूया मेनू मध्ये आपण काय काय खाणार. काय खाणार आहेस तू?
तुला का तर मॅडमचं खाऊन वगैरे झालेलं आहे, तर चला आता आपण निघूयात घरी जाण्यासाठी. आता घरीच जाणार डायरेक्ट.
हो, घरीच जायचं.
चला तर आता आपली गाडी तिकडे रेडी आहे, आपली वाट बघा. जस्ट आता या मॅडमच्या कॉलेजला आलोय, अजूनपर्यंत याचे काही कामं संपत नाहीये. तिला आता अचानक कॉलेजमधून दुसऱ्या कॉलेजमधून जिथे आता श्रद्धाने ऍडमिशन घेतलाय त्या कॉलेजमधून तिला जस्ट फोन आला होता की नशीब घरी पोहोचायच्या पहिले फोन आला होता. तर आता आम्ही चाललो आहे कॉलेजला, काही डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत. तर चला आता आपण जाऊयात, म्हणजे आता जस्ट पोहोचलो आहे कॉलेजला, तर आता मध्ये जाऊयात आपण. चलो, इथे आहे कॉलेज श्रद्धाचं. आता आम्ही आलोय त्यांच्या मॅडमना भेटण्यासाठी. तर जस्ट आता आम्ही घरी आलोय. आता भूक लागलाय खूप मला, तर आता मी जेवतोय. जेवणार की नाही? हा आई इथे या तुम्ही. आता पण यांची भांडण जाऊन घेऊयात. बघा तुम्ही मी काय करतो, माझी निंजा टेक्निक बघा. मी काय बोलतो, ही आहे ना तिथे काय खायला मिळत ना पहिली गोष्ट म्हणजे, आणि हिला आता चायनीज खायचं आहे
आता चायनीज खायला मी कुठे चायनीज
आणि जेवलेली मिळत नाही तर तिला आता जेवण जेवायचं मिळत नाही, म्हणजे ही बाहेरच बाहेरच खाणार का हमेशा? हा
कोणी खातात का बाहेरचं ह्याच्यामध्ये?
बोल ना, आता बोल ना, आता बोल. तर जाऊ द्या, ती आता माझ्यावर रागवलेली आहे, कारण की आई आणि मी तिचं भांडण लावून दिलं. ॲक्च्युली तिने खाल्लेलं आहे, तिचं पोट भरलेलं आहे, ती मला पहिलेच बोलली होती. पण ठीक आहे, आता मी जेवतो जेवतो ती नंतर थोड्या वेळाने जेवणार असं बोलली आता. तर आईने माझ्यासाठी मस्त जेवण केलेलं आहे आणि आज मंगळवार असल्यामुळे आमचं व्हेजच आहे, सो त्यासाठी तर व्हेजच खावं लागेल. तर चला मी जेवतो वगैरे, मग भेटूयात आपण. तर फायनली आम्ही आता जस्ट घरी आलोय. आज आमचे सर्वच काम झालेले आहेत, म्हणजे आजची सुट्टी माझी बऱ्यापैकी श्रद्धाने व्यवस्थित सिस्टमॅटिक दिवसभरात संपवलेली आहे. आज शिवाज्ञाचा Aadharcard सुद्धा काढलाय आम्ही, पूर्ण कामं झालेली आहेत. आणि आता माझ्या मागे लागणार नाही ना हे काम बाकी आहे ते काम बाकी आहे.
झालं फायनली सगळ्या गोष्टी.
तर फायनली आजचा जो माझा सुट्टीचा दिवस होता, आज पूर्णपणे तो श्रद्धाने वाया घालवला आहे, पूर्णपणे वाया घालवला आहे. हे असंच आता पुढच्या पुढच्या सुट्टीला चालणार नाही, ठीक आहे. तर
पुढच्या सुट्टीला मी अजून कामात येईल तुला.
नाही बस झालं,
जल्दी मेरे से पीछा छुटने नहीं वाला है तेरा.
हा ते मी सोडेल बरोबर. तर चला आता आजचा व्लॉग इथे एंड करतोय.
हा,
तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा. दिवसभरात आज काय काय रुटीन वगैरे आज तुम्हाला पूर्णपणे दाखवलेली आहे. तर चला ब्लॉग एंड करतो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
विसरू नका.
भेटूयात आपण पुढे नवीन ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.
बाय.